आज आपण विदर्भाच्या पद्धतीने पोपटीची रस्सा भाजी बनवतो आहे. बघू शकता भाजीचा रंग किती सुंदर आहे, ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पहा किती सुंदर आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही भाजी केली तर सगळ्यांना नक्की आवडेल. ही भाजी करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण पोपटीच्या दाण्याची रस्सा भाजी करतोय विदर्भाच्या पद्धतीने. त्याच्याकरता आपण एक पाव शेंगा घेतलेले आहे आणि त्यातली दाणे काढून घेतलेली आहे आणि ही दाणे स्वच्छ धुवून घेतलेली आपण. मसाल्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला, अर्धा इंच अद्रक घेतलेले आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. गॅसवर आपण एक तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. आता तेल आपण गरम करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि जे धुतलेले पोपटीचे दाणे आहे ते सगळे आपण तव्यावर टाकून घेतो आहे आणि तीन चार मिनटं तरी आपण ह्याला कमी गॅसवर छान तेलात परतवून घेतो आहे. आणि बऱ्यापैकी शिजले की त्याच्यानंतर आपण ग्लासने त्याला थोडंसं क्रश करून घेतो आहे. खूप जास्त क्रश करायचे नाही, हलकं हलकं क्रश करून घ्यायचं. त्याच्यामुळे जेव्हा आपण ते रस्स्यामध्ये टाकतो पोपटीचे दाणे तेव्हा ते खूप छान लागतात. दाण्यांनाही खूप छान चव येते अशा प्रकारे क्रश केल्याने आणि भाजी पण खूप छान टेस्टी लागते. आता आपण बघू शकता पोपटीचे दाणे कशा प्रकारे परतवून घेतले. त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय आपण आणि ह्या दाण्यांना आता आपण थंड करून घेतोय. आता त्याच तव्यामध्ये आपण एक टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे आणि त्याची स्लायसेस करून त्या स्लायसेस टाकून घेतोय. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहे त्या आपण टाकून घेतोय आणि कांदा आणि लसणाला कमी गॅसवर आपण छान दोन तीन मिनटं परतवून घेतोय. ते परतवल्यानंतर आपण अद्रक टाकून घेतोय. त्याच्यामध्ये अर्धा इंच अद्रकचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि कांद्यासोबत लसणासोबत त्यालाही छान परतवून घेतलेले. आपण आता खोबरं टाकतोय, एक टेबलस्पून सुकं खोबरं आहे किसलेलं आणि इथे ते नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. छान परतवून घेतोय दोन तीन मिनटं. आता आपण एक वाटी कोथिंबीर घेतलेले आहे आणि ते आपण टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आपण छान परतवून घेतोय. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. कांदा, अद्रक, लसूण, खोबऱ्यासोबत कोथिंबीरला आपण छान परतवून घेतो आहे. त्याची परतवलेले कोथिंबीरची टेस्ट खूप छान येते. आता आपलं सगळं साहित्य परतवून झालेलं आहे, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि या सगळ्या मसाल्याला आपण थंड करून घेतो आहे.
आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतले आहे. थंड झालेले सगळे मसाला आपण आता सगळं टाकून घेतले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यात थोडंसं आपण आता पाणी टाकून घेतो आहे आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घेतो आहे. बघू शकता किती छान मसाला वाटून झालेला आहे आपला. पेस्ट पहा किती स्मूथ आहे आणि रंग पण पहा किती छान आला आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि तीन टेबलस्पून आपण तेल टाकून घेतलेले आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये वन फोर टीस्पून आपण मोहरी टाकलेली आहे, हाफ टीस्पून आपण जिरं टाकलेलं आहे. जिरं मोहरी तडतडायला लागलेलं आपण दोन पिंच हिंग टाकलेलं आहे आणि व्यवस्थित शिजवून घेतो आहे त्याला. आता त्याच्यामध्ये आपण जी ही पेस्ट करून घेतली होती मसाल्याची, कांदा, लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीरचं, ती पेस्ट सगळी आपण टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि या पेस्टला आपण तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतो आहे. सतत परतवत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. मध्ये गरज वाटली तर थोडंसं पाणी पण टाकू शकतो. ह्याच्यात एक टेबलस्पून दोन टेबलस्पून पाणी टाकून पुन्हा मसाला परतवून घ्यायचा, म्हणजे खाली लागणार नाही. अशा प्रकारे आपण तीन चार मिनटं छान परतवून घेतलेलं आहे. बघू शकता सगळीकडनं तेल किती छान सुटायला लागलेलं आहे. आता आपला हा मसाला बऱ्यापैकी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण हाफ टीस्पून हल्दी पावडर टाकतो आहे. दीड चम्मच आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चम्मच आपण धने पावडर टाकलेलं आहे आणि सगळे कोरडे मसाले छान मिक्स करून घेतो आहे आपण आणि ते परतवून घेतो आहे दोन तीन मिनटं. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. मसाले परतवताना जर खाली लागत असतील तर थोडं थोडं पाणी टाकू शकता आणि परतवत जायचं. थोडं पाणी टाकून एक टेबलस्पून वगैरे पाणी टाकायचं आणि परतवायचं, म्हणजे मसाले खाली लागणार नाही आणि छान परतवले पण जातील. आणि सतत परतवत राहायचं आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवली. सगळे मसाले दोन तीन मिनटं छान परतवून झाल्यानंतर आपण हे जे परतवलेले आणि ठेचलेले पाव पोपटीचे दाणे आहेत ते सगळे आपण याच्यात टाकून घेतो आहे. मसाल्यामध्ये दाणे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्याला छान शिजवून घेतो आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास अजून पाणी टाकून घेतो आहे आपण. आपल्याला हे व्यवस्थित शिजवायचं आहे, त्याच्यामुळे खाली लागायला नको म्हणून आपण थोडं शिजण्यापुरतीच पाणी हे टाकलेलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो आहे. एक टीस्पून मीठ टाकलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आपण. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. आता याला आपण झाकण ठेवून कमी गॅसवर पाच सहा मिनटं शिजवून घेतो आहे. मध्ये मध्ये भाजीला परतवत राहायचं, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. गरज वाटली तर थोडं पाणी टाकून भाजी पाच सहा मिनटं आपण शिजवून घेतो आहे कमी गॅसवर. आता सहा मिनटं शिजवून घेतलेले आहे. आता झाकण उघडून बघतोय आपली भाजी कशी शिजली आहे ते. बघू शकता किती सुंदर रंग आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकतोय. हा सावजी स्पेशल काळा मसाला टाकून घेतोय. हा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा रेग्युलर गरम मसालाही टाकू शकता.
याच्याने भाजी खूप छान लागते. भाजी एकदम छान शिजलेली. आता आपण थोडं कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि याला गरम मसाला कोथिंबीरला छान मिक्स करून घेतो आहे. बघू शकता कशी दिसते भाजी. सगळीकडनं तेलाचा तवंग सुटला आहे. आता भाजी बऱ्यापैकी घट्ट आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून त्याला पातळ करून घेतो आहे. म्हणजे भातासोबत खाता येईल, पोळी, पराठा कशाही सोबत खाता येईल. तुम्हाला हवं तितकं तुम्ही पातळ करून घेऊ शकता. मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे. पाणी टाकल्यावर एक ते दीड मिनटं आपण शिजवून घेतो आहे. आता आपली ही पोपटीची रस्सा भाजी विदर्भाच्या पद्धतीने तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतो आहे. बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी कशी आहे ते आणि दाणे पण खूप छान शिजलेले आहे. आता कोथिंबीरने गार्निश करून घेतो आहे आणि या भाजीचं आता आपण प्लेटिंग करून घेतो आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. भाजीचा रंग बघू शकता, ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.